आज से अपना वादा रहा, हम मिले.
तर धुमाळ यांनी पहिलेच उद्घाटन केलेलं आहे.
आकाश आकाश धुमाळे चिकन चिकनसाठी थांबलेले आहेत आणि त्यांना दिलेले आहे आणि ते आता पधारले आहेत.
चिकन लेग पीस.
बघा चिकनला उकल आला, आता वाटतं चिकन शिजला आमचा. आता आम्ही सर्व करू सगळ्यांना. हे काय आई चाकण्यामध्ये उडवतील, पण काय बघूया. जय हिंद, जय महाराष्ट्र भावांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आज आपण जाणार आहोत मांगीन देवीवर. मांगीन देवीवर जाण्याचं कारण काय म्हणजे आज आपण ठरवलं पार्टी करायला. पार्टी करायसाठी आम्ही चाललो आज मांगीन देवीवर. काय मजा होते, काय एक्सपिरियन्स येते ते तुमच्यासोबत मी शेअर करीन. या ब्लॉगला कंटिन्यू राहा. फायनली गाईज आम्ही पोहोचलेलो आहोत मांगीन देवीवर. पाहू शकता मांगीन देवी, ही मांगीन देवी एक जागृत देवी आहे असं म्हटलं जातं. पाहू शकता मैफिल. ही बघा मंडळी रेडी आहे, रेडी पोझिशनमध्ये फक्त जागा निवडली आम्ही पार्टीसाठी. पाहू शकता पाणी, ही टोपा हिपा आणलीत. हा आमचा कुकमॅन रजनीकांत, त्याचं नावच आहे रजनीकांत.
तुला बाटलीमध्ये केवढा पाणी आणलं?
अरे पाणी एकदम स्लो आहे भाई तिथं,
अरे पाणी भरून आण.
पाणी एकदम स्लो आहे. आता करशील काय, दुसरा नळ आहे का बघ कुठं. काय मेंबर बघा इथं खुर्च्यांचा झोल करायला लागलेत. बाय खुर्च्यांचे पैसे आहेत हो, खुर्च्यांचे पैसे आहेत. हा खुर्च्यांचे पैसे आहेत. राजा भाई ऑन फायर. आता टेबला घेऊन खलनायक आला आता यांच्या अंगामध्ये. <laughs> काम करो नाम करो, काम करो नाम करो. जे बोललो तर राजा बाबू, राजा बाबूने काय आणलाय? लाकडा आणले, लाकडा हे पकड. लाकडा आलेले आहेत, लाकडा पडदे काढू दे बाबा गाडीत ना. आज रिक्षा बुक केले सगळे आम्ही. टेबल अटॅचमेंट चालू आहेत. राजा खुर्च्या उचल उचल भाय, आलाच फक्त आता.
अरे बालडी पाण्याला लावला तुला झालं.
पार पाणी नाही का की पाणी नाही का इथं? स्लो पाणी एकदम, पाणी एकदम स्लो चालू आहे. हे लाकडं काय राजा, लाकडं खाली कर भाय पटापट.
अरे हे पहिले धुवून दे दोन.
चिकन धुवायला लागलेत बघा, यांना साधा चिकन नाही धुता येत. काय बाबा तुम्ही लोक. मटन कुठं आहे मटन? ए यांना रासकाला.
रजनीकांत खूप हे बघा किती मन लावून काम करायला लागलाय.
सुनील.
हा काटे काटे कांदा काटे, बघ कसला मन लावलं बघ त्यांनी काम करायला. तू हा ना.
ए फोन कर ना सुनील.
ए शुभम, हे घे चावी ठेव. अरे ठेव ना. हा चावी ठेव.
अरे अध्यक्ष अध्यक्ष कुठे आहेत सगळे?
अध्यक्ष वगैरे ना आपणच करू आणि कल्टी मारू. चला आपणच पार्टी करून. कांदा काप कांदा.
गाणं उचलायची आहे त्या हिशोबाने छान.
हा पिरवाड पाहू शकता, खूप असे सुंदर असे पॉइंट आहेत पिरवाडला फिरासारखे. पिरवाड या रस्त्याने आलात ना तुम्ही उरणवरून, हा एंट्री गेट मांगीन देवीचा. बोललेला
मी आरामात येईन. मी दोनशे रुपये मी दान दिले बोलते, मी नाही येणार.
काय बोल हो, कालच बोललेला नाही बोलते अध्यक्ष बोलते चारला आलो तर चालेल काय.
हा
आता इथं आलेलं आहे तर राजा बाबू. काय राजा बाबू दाढी खाजवत आलाय बाबा.
गाडीवर
काय काय नवीन विचार. घ्या कांदे कापायला घ्या कांदे बटाटे.
कसला एक एक लाकूड घ्यायला पाहिजे, फटाफट झाला असता.
सांगते काय बाय, लई मेहनत घेतले. आणि आपला एक खूप कुक रजनीकांत.
ए तुम्ही कुठे बसणार आहात?
लाईक ब्रो, शेअर करो ब्रो.
अरे पन्नास तरी भाकऱ्या, पन पन्नास
पन्नास अकरा बाबू.
पन्नास भाकऱ्या.
पन्नास तरी भाकऱ्या लागतील हे समजून चाल.
फायनली चूल पेटवली बघा आमच्या काकाने.
अरे हे त्याच्यावर टो- टोप टाकाल हे बसल का?
विठ्ठल भाई काय बोलणार आहेस?
नाही काय ना, मला आपल्या पद्धतीने प्या, खा, एन्जॉय करा आणि कोणी भांडणं बिंडणं नका करू.
हा नका करू, सन्मान करू.
अध्यक्षाचा सन्मान करा, त्यावेळी टाळ्या बिळ्या वाजवून घ्या आणि आपण तसाच दारू पिऊन जरा एन्जॉय करू, थोडा नाचू आणि तसाच आपण आपल्या घरी जाऊ.
अच्छा आपले आपले घरी. ओके. म्हणजे सुरुवात झाली पॅक मारायसाठी. हे बघा तयारी करतोय हो. फक्त नाही कमी पितो काय विठ्ठल?
नाही स्मॉल बॅग.
Small pack. हे यांचं आता खंडागळ्यांचं आगमन झालंय बघा.
खंडागळे साहेबांचं आगमन झालं आहे.
टाळ्या वाजव टाळ्या वाजव. ते पण सूट बूट में आया का नाही या?
डायरेक्ट धंद्या डायरेक्ट ड्रेसवर आलेले आहेत आमचे खंडागळे साहेब, आगमन झाले.
हा घ्या कांदे कापायला घ्या.
Hi guys everybody, Party करने जा रहे थे.
Just enjoy. आओ गाइस हमारे साथ कंटिन्यू रहो.
कट करू का? ये हमारा विठ्ठल काणा सबसे
विठ्ठल काणा सबसे शाना, इससे भाई सावधान रहो भाई, ये शक्ल बहुत डेंजर आदमी है ये.
सबसे बड़ा चोर आदमी है.
ए नाही रे, देऊन टाक बाबा. ए
या राजाने पैसे दिले नाही आहेत आणि असं बोलतो मी डायरेक्ट दोन लिटरचा खंबा घेऊन येतो, तुम्ही नका टेन्शन घेऊ, पहिले सुरुवात तरी करा तुम्ही बोलतात.
देईल तो.
हे असे आमचे राजा.
काय बंधू हे काय असे बोलायला लागलेत?
याचा काय का नरसाळ्याचा. आलो चल.
मी तयार आहे. आपला सर्दी खोकला झटकन.
सलीम फेकू याचे पण आगमन झालंय.
आता कुठं तरी पडलंय म्हणून आम्ही आम्हाला सामान घ्या.
अच्छा.
ए एव्हरीबडी चस.
व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला शोधून काढा.
दारू पिऊ नका, दारू लय वाईट व- चीज आहे. बोल ना भाय.
दारू जाम वाईट चीज आहे, पण आम्ही त्याला आम्ही सणासुदीलाच पितो.
आम्ही फक्त सणासुदीलाच पितो.
अशा तऱ्हेने आम्ही कधी वाईट पीत पीत नाही.
हा. दारू पित नाही. चला, चस चस. ए भाई, तुम्हारी गिनती नहीं है ब्रीजर वाले की, हटो.
अरे, शेंगदाणे कुठे गेली? पिशवी कुठे गेली शेंगदाण्याची?
अरे, चकना गायब होते.
अरे भैया,
आपले भाऊ जाम जोरात काम करायला लागलेत.
कांदा जेवढा जेवढा शिजेल तेवढा चांगला.
कांदा तेवढा लाल होईल तेवढा.
अजून अजून बाजूला दे त्याला.
ऐसा नाही.
हो राजा भाय.
आमचे राजा चांगले काम करत आहेत.
भाई, हे बघ, हे टाकून टाकून काय होईल माहितीये काय? काय एक्सपिरियन्स आहे ना तुम्हाला खूप बनवायचा? हा, एक नंबर. तुमचा हाताचा खाऊन असं आम्हाला चव आली पाहिजे हो. परत आमचे कॉन्टॅक्ट मध्ये कोण असतील त्यांना मी सांगेन.
बघा बघा, आता आमचे बुवा एक पॅक मारून पहिले लघवीला चालले.
ए नको नको.
तर धुमाळ यांनी पहिलेच उद्घाटन केलेलं आहे.
आकाश आकाश धुमाळे चिकन चिकनसाठी थांबलेले आहेत.
चिकन लेग पीस.
हा, त्यांना दिलेले आहे आणि ते आता पधारले आहेत.
बघा गाईज, आता सध्याला यांचं पिऊन झाल्यानंतर आता सध्या आमचं चिकन शिजलं आहे. चिकन शिजून पण काय फायदा नाही, पण आपला मटन अजून बाकीच आहे. याने खूप मेहनत घेतली. बघा, याचा अवतार बघा बघा. हा पेलवान आहे आमचा. आणि हे आमचे खंडागळे साहेब, याही तर खूप मेहनत घेतली यांचे. आपण टेस्ट करून नंतर आपण तुम्हाला सांगू कसा वाटलाय, काय वाटलं चिकन.
हा, आता झालं. आकाश.
हाय गाईज, बघा, पाहू शकता आमची एन्जॉय. ही एन्जॉय आम्हाला पैसे टाकून पण भेटत नाही, पण ही मित्रांची एन्जॉय आपल्या लाईफ मध्ये कधीतरी पाहिजे. यासाठी आज आम्ही इथं इथपर्यंत आलोय. बघा, चिकन केलं, अजून आमचं मटन बाकी आहे. पाहू शकता आमची एन्जॉय किती चालू आहे.
अहो आका आकाश, तुमचं काय समस्या आहे ते आम्हाला सांगा.
हाय गाईज, काय नाही, फक्त पीस खायला या.
तर माझी काळजी उचलली कोणतरी.
नाही नाही तुमची काय समस्या असेल ते आम्हाला सांगा, आम्ही सगळं.
तुम्ही काय समजलं नाही, आमच्या व्हिडिओला फक्त लाईक, शेअर आणि कमेंट आणि ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा फक्त.
हा.
आपको टोप दिख रहा है, वो भी दिख रहा है.
नाही, तुम्ही मटण खाता हो तर सबस्क्राईब करू आम्ही, त्याचं काय टेन्शन नाही.
हा, नाही नाही,
पण तुम्ही कसं काय
खंडागळ्यांसाठी एक मानाचा मुजरा, कारण की त्याही एक नंबर चिकन बनवलाय. शपथ, एक नंबर चिकन.
कोणी कोणी नाव काय नाव काय?
खंडागळे साहेबांनी एक नंबर चिकन बनवलाय.
ये ये आपले खंडागळे साहेब,
एक चिकन लेग पीस दे ना आम्हाला.
हे आपले खंडागळे साहेब आहेत. यांनी चिकन एक नंबर बनवलेले आहे. या- याच्यामुळं यांचे साथीदार आहेत.
हाँ, तुम लोग इतना पी के भाई फुल पिक गए भाई तुम लोग.
अरे भाई राजा भाई, ये हमारे जाने नेते, इधर जाने नेते
भाई इतना पिक गया भाई, फुल टू झाले ना तुम्ही.
ना बोल.
भाई आपला नवीन भाई किती मटण बनवायला लागला यो बघ. मटणाची रेसिपी चालू झाली भाई, पाहू शकता.
इकडे इकडे हे तुझा व्हिडिओ इधर.
हे बघा मटण फुल एन्जॉय फुल.
अरे आम्ही काय येराव,
नाही रे भाई, तुम्ही शहाणे आहोत.
अरे आम्ही काय येराव.
मोहसिन भाई क्या बोलना चाहते हो आप?
बस एकदम पार्टी एकदम भारी से चलने दो, झगड़ा मत करो बस.
ए मित्रा,
हाँ भाई एंजॉय चलने दो भाई.
सर्वांना हे सर्वांना कळवण्यात येत आहे, आज आपली पार्टी होत आहे.
विजय विठोबा घरत यांच्या कृपेने
विजय विठोबा घरत यांच्या कृपेने. पण आपण कुणाची अं, मस्ती मजाक करू नये, लपड्यापर्यंत येऊ नये, आपण मजाक मस्ती करू नये, भाऊबंद म्हणून चालावे.
Enjoy enjoy.
हा.
हा बोला शाणे साने गुरुजी, साने गुरुजी.
आज से अपना वादा रहा, हम मिलेंगे हर एक मोड़ पर.
वा वा वा,
एक भाई टेशन में भरलास ना, पाच पाच रुपये कोणतरी भीक देईल.
आज से अपना वादा रहा, हम मिलेंगे ऐसे इस मोड़ पर.
अरे
और छूट जाएगी, छूट जाएगी हर हथकड़ी, प्यार करने लगी दो घड़ी. ओ जिंदगी की ना टूटे लड़ी, प्यार करने लगी
म्हणता ना तो धंदा करायचा नाही, पिऊन खाऊन घरी जायचं हायच्या मारायचं.
एक नंबर बाबा, एक नंबर, एक नंबर.
दो घड़ी.
वर करा थांब ना, तुम्ही पुढचा करा उजव्या हातात सामंदरा
डाव्या हातान साडीवर करा, उजव्या हातान सामान धरा. बाईचं सामान लय लय मोठ,
दर कोण
अरे बापरे.
त्यात घातलया केळ ताळ. आठ वड्याची भाजी पाला अन कोथिंबीर आणि टमाटर,
आ!
गाजर मुळा केळ ताळ, गाजर मुळा केळ अन त्यात भरला भरा,
म्हाताऱ्याने केला
वा.
आणि त्यात भरला हरभर भरा. डाव्या हात.
ताना साडीवर करा.
काय बघू शकता भातासाठी एवढी धडपड चालू आहे आमची. आता आम्ही जिरा राईस बनवायला लागलोय.
एक बजे धोका झाला, फिक्का लागल, फिक्का लागलं.
हे बघा लय मेहनत घेतले, लय मेहनत घेतले, एवढी मेहनत घेतले का सांगू नका.
एक कपडा दे.
अजूनपर्यंत काय मटन नाही झालं, फक्त भात रेडी झालाय आणि मटन केलाय. इथं सगळी पब्लिक मेहनत घ्यायला लागले. बघा व्हिडिओ व्हॉट्सअप युट्यूबला जाणार आहे भाऊ.
गांधी, अरे भटका युट्यूब पे जाएगा, युट्यूब की बात पे जाएगा.
हा लय मेहनत, लय मेहनत घेतले भाई. हे पब्लिक बघू शकता.
होय.
हे बघा, आता फायनली थोडासा आमचा भात रेडी झाला, तो पण जिरा राईस. पाहू शकता, सगळेही मेहनत घेतले. हा, अजून काय मटन तर झालंय नाही, अजून काय जेवलोय नाही. खूप खूप बोललो तर खूप असं धिंगाणा झालाय. मटन मटन झालंय काय? मटन झालंय, पाहू शकता. खूप लोक मेहनत घेतले या रेसिपीसाठी. बघा, आपल्याला आता मटन दाखवायला लागलेत. हे बघा, फायनली मटनला आपल्या उकल आलेला आहे. हा मटन का दिसत नाही. आ मटन फायनली मटन झालाय. हे बघा, सगळी पब्लिक मांगीन देवी आईचा चांग भलं. बाहेर जिरा राईस तर रेडी आहे. जिरा राईस साठी दोघं दोघं लागलेले आहेत. <laughs> हा, हे बघा, इथं तर नादच खुळा झालाय आमच्या भावाचा. भाऊ आमचा फायर झाला आमचा. <laughs>
एक गाणं सांगू?
हा भावा, ये भाऊ आमचे लव्ह you लाईक.
एक गाणं आहे, गाणं आहे, गाणं आहे, गाणं आहे, गाणं आहे.
हा भाऊ, एक नंबर. <laughs>
विहिरीच्या वरच्या काठावरी, विहिरीच्या वरच्या काठावरी हिने पायथोय ठेवलाय उभा.
उभा
काय रे? काय ठेवलाय?
उभा.
पायथोय, पायथोय म्हणजे पाय. विहिरीच्या वरच्या काठावरी हिने पायथोय ठेवलाय उभा. अगं ग बाईने केवढा मोठा कासव धावलाय बघ.
फायनली गाईज पार्टी संपली. पार्टीवरून आता आलो मी आणि या पार्टीमध्ये माझा हेतू नव्हता का ड्रिंक दाखवायची का स्मोक दाखवायची. एक एन्जॉयमेंट म्हणून माझ्या मित्रांची मी ती तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केला. पण याचा काय अर्थ वेगळा नका लावू की स्मोकिंग अँड ड्रिंकिंग हे करायलाच पाहिजे. जेव्हा वेळ आहे, सं आपल्याला सण आहे तेव्हा आपण केली ती चालते. आज मात्र एक पाऊस होता आपला, मस्त थोडासा सण होता म्हणून आमच्या मित्राने एन्जॉय केली. व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असे जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुन्हा एकदा.